अजित पवार यांनी शरद पवार यांच्या विरोधात शड्डू ठोकून राष्ट्रवादी कॉंग्रेसचा ताबा घेतलाय खरा, पण पक्षाच्या नेतृत्वाचे शिवधनुष्य उचलताना त्यांची चांगलीच तारांबळ उडताना दिसतीये. लोकसभा निवडणुकीत घड्याळ या चिन्हाशिवाय लढणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीने घवघवीत यश मिळवलंय. साहजिकच थोरल्या पवारांच्या नेत्यांचा आत्मविश्वास देखील चांगलाच वाढला आहे. त्यामुळे त्यांच्या गटाकडे कार्यकर्त्यांचा कल वाढू लागलाय. विशेष म्हणजे पुणे जिल्ह्यात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. अजित पवार यांचं वर्चस्व असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात पक्षाला मोठी गळती लागल्याने अजित पवार यांच्या चिंता वाढल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणावर अजित पवार यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांच्या मर्जीशिवाय काहीच होऊ शकत नाही असं म्हटलं जातं. मात्र त्याच शहरात अजित पवार यांच्या राजकारणाला एकामागे एक झटके बसू लागलेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या गटात प्रवेश केलाय. राहुल भोसले, यश साने, पंकज भालेकर यांनीही शरद पवार यांच्या गटात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील शरद पवार यांच्या गटात सामील झालेत. बालेकिल्ल्यातच आपली कोंडी केली जात आहे असं लक्षात येताच अजित पवार यांनी घरच्या मैदानाकडे लक्ष केंद्रित केलंय आणि पिंपरी चिंचवड शहरातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचे विश्वासू सहकारी, लोकप्रतिनिधी, पार्टी पदाधिकारी, माजी नगरसेवक यांच्याशी अजित पवार यांनी संवाद साधला. यावेळी शहरातील अनेक समस्या जाणून घेत त्या सोडविण्यासाठी त्वरित पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. पक्षाच्या पुढील वाटचालीसंदर्भात चर्चा केली. मात्र पिंपरी चिंचवड शहरात पडलेले हे भगदाड बुजवण्याच्या नादात आणखीन एक नेता शरद पवारांच्या संपर्कात गेला आहे. अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शनिवारी सकाळी शरद पवार यांची खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी भेट घेतली. त्यामुळे आता अतुल बेनके हे अजित पवारांची साथ सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात शरद पवार म्हणाले, ते आता कोणत्या पक्षात आहेत याची मला कल्पना नाही. तो माझ्या मित्राचा मुलगा आहे, त्यामुळे यावर फार चर्चा नको. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी राष्ट्रवादीचं काम केलं त्यांचं हित पाहणं ही आपली जबाबदारी आहे अशी पुस्ती त्यांनी जोडली. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर बेनके यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राजकारणात काहीही घडू शकतं. उद्या कदाचित अजित पवार आणि शरद पवार सुद्धा एकत्र येऊ शकतात, त्यामुळे त्यावर आता चर्चा करणं योग्य नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र एका मागोमाग एक नेते आणि कार्यकर्ते शरद पवार यांच्या भेटीला जात असल्यामुळे अजित पवार यांची डोकेदुखी मात्र निश्चित वाढली आहे.